नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज घरच्या घरी आपण कुंकू कसं बनवायचं ते बघत आहोत. तर इथे 4 चमचे मी हळद घेतली आहे, हे चुना आहे तो आपण एका वाटीत काढून घेतला आहे आणि लिंबाची फोड आहे. तर क्वांटिटी कमी आहे म्हणून मी इथे कमी गोष्टी घेतल्या आहेत. तुम्हाला क्वांटिटीप्रमाणे चुना आणि लिंबाचा रस वाढवून घ्यायचा आहे. तर आता जे चुना आपण घेतला आहे त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्याची एक पातळशी पेस्ट आपल्याला बनवायची आहे. तर मी इथे चुना जो आहे तो विरघळून घेत आहे आणि घरच्या घरी आपण शुद्ध असं छान कुंकू बनवू शकतो खूप कमी वेळात आणि फक्त ह्या 2 साहित्यापासून आपलं कुंकू तयार होतं. फक्त लिंबाचा रस आणि चुना आपल्याला आणावा लागतो. लिंब तर आपल्या घरात असतातच आणि हळद देखील असते, त्यामुळे आपण घरच्या घरी मस्त असं केमिकल विरहित जे कुंकू आहे ते बनवू शकतो. कारण की तुम्हाला तर माहितीच आहे बाजारात जे कुंकू मिळतं ते कुंकू कमी आणि रंगच जास्त असतो. तर चला आता आपण प्रोसिजर बघूया. आता इथे कुंकवामध्ये मी लिंबाचा रस घालून घेणार आहे. तर पाण्यामध्ये थोडासा लिंबाचा रस आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. खूप जास्त पाणी सुरुवातीला घ्यायचं नाहीये. तुम्ही बघू शकता की मी अगदी छोटीशा पळीमध्ये पाणी घेतलंय आणि त्यात ह्या लिंबाच्या रसाला टाकलं आहे आणि मग आपण हे याच्यात टाकून घेतोय. एक छोटीशी पळीच आपण आधी यूज केलेली आहे, जास्त ओलं करायचं नाहीये. आणि त्यानंतर हे असं सगळं मिक्स करायचं आहे. जर तुम्हाला वाटलं की कलर येत नाही आहे, आता चुना पहिले आपण याच्यात टाकून घेणार आहोत, चुन्याचं जे पाणी आहे, आणि व्यवस्थित मिक्स करायचं. खूप ओलसर करायचं नाही, अगदी थोडंसं टाकून सगळ्या हळदीला आपल्याला ते असं लावून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते सगळ्या हळदीला लागतं आणि त्याला रंग यायला सुरुवात होते. हे बघा, अगदी कमी क्वांटिटीमध्ये असं लावून ते असं चोळून चोळून आपल्याला हळदीला लावायचं आहे, ज्याच्यामुळे हळदीचा रंग बदलतो. तर फार फार तर 2 चमचे पाणी आपल्याला याला लागणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त लागत नाही. क्वांटिटी जास्त असेल तर तुम्हाला जास्त पाणी लागेल, पण खूप ओलसर करायचं नाही. जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशाच पद्धतीने तुम्हाला हे करून घ्यायचं आहे मिक्स. याच्यात गुठळ्या होऊ द्यायच्या नाही, असं चोळत राहायचं. आपण जसं जसं हळदीला चोळायला सुरुवात करतो तसं तसं त्याला रंग यायला सुरुवात होते. आता थोडासा चुन्याची पाणी मी अजून करून घेतलं आहे. मला हवा तसा छान डार्क रंग अजून आला नाही म्हणून मी पुन्हा थोडंसं चुन्याचं पाणी त्यात बनवून घातलं आहे.
आणि तुम्ही बघू शकता अजून देखील ते बऱ्यापैकी सुक्कं आहे, असं अगदी ओलं ओलं झालेलं नाही आहे. आता एवढं मला वाटतं इनफ होणार आहे आपल्या कुंकू बनवायला. सगळीकडे मी व्यवस्थित चोळून घेते हाताने आणि याला अशाच पद्धतीने चोळत राहिलं की हे बघा आपला कुंकू तयार झालेला आहे. सर्वकडे व्यवस्थित चोळून चोळून आपल्याला हे कुंकवाला पाणी जे चुन्याचं आहे आणि लिंबाचा रस तो लावून घ्यायचा आहे. हे बघा कोरडंच आहे, खूप ओलं गेलेलं नाही आहे आपण. आता हे आपल्याला पंख्याखाली सुकवायचं आहे. 2 दिवस, शक्यतो एका दिवसात हे छान सुकून जातं. थोड्या मोठ्या भांड्यात तुम्ही पसरट भांड्यात सुकवलं की हे छान सुकतं, पण पंख्याखाली सुकवायचं, उन्हामध्ये सुकवायचं नाही. तर असं शुद्ध घरच्या घरी तुम्ही कुंकू तयार करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, इतरांबरोबर नक्कीच शेअर करा आणि कॉमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. हे बघा मी अजून देखील चोळत आहे आणि त्याच्यानंतर हे सुकल्यावरती तुम्ही हवं तर हे गाळूनसुद्धा घेऊ शकता. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.